राजश्री अहिरराव ताई आगे बढ़ो.
माहिती असल्यापेक्षा मी आधी सांगेन की माझी विजयाची नांदी आहे आणि समोर त्यांना पराजय त्यांचा दिसतोय. त्यामुळे यांनी ते लेटर जर बघितलं आपण तर ते आठ नोव्हेंबर काहीतरी दिसतंय. माझा प्रचार त्याआधीच सुरू झालेला आहे. आता इतका पुढे गेलाय, त्यांना वाटलं की आता हे आवरणं शक्य नाही, आता कंट्रोलमध्ये येणं शक्य नाही, आता आपल्याला कुठेतरी काहीतरी अडथळे निर्माण करावे लागतील. कारण की गेले पाच वर्ष मी प्रशासनात जरी होते तरी प्रचंड अडथळे मला निर्माण केले. प्रत्येक वेळी मला रोखायचा प्रयत्न केला पण नाही रोखलं गेलं त्यांच्याकडून. आणि आता हा शेवटचा प्रश्न प्रयत्न आहे त्यांचा, हा शेवटचा प्रयत्न आहे की चला काहीतरी हातपाय आपटून काहीतरी पत्र देऊन आपण हा हिचा प्रवास पुढचा जो आहे तो थांबूया, अडथळा निर्माण करून. कारण की आता हार्डली तीन दिवस राहिलेत मतदानाला आणि मतदानांचं असं काही पत्र व्हायरल करून एक मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा. कारण गेले अनेक दिवस चाललं होतं पाठिंबा देणार, माघारी घेणार, मग पाठिंबा देणार, मग आता हे पत्र पुन्हा व्हायरल केलं. आणि ते पत्र नक्की खरं आहे की खोटं ते आम्ही काही सांगू शकत नाही, कारण आमच्या कुठल्या सोशल मीडियाच्या हँडलवरून पण ते आलेलं नाही आहे. माझ्याशी कोणी काही तसा त्याविषयी बोललेलं नाही आहे, शिवसैनिकांशी बोललेलं नाही आहे, कुठल्याही प्रतिनिधीशी बोललेलं नाही आहे. त्यामुळे ते कितपत खरं आहे माहीत नाही, पण मात्र हा त्यांनी खूप चांगला प्रयत्न केला, पण तो त्यांचा फसणार आहे. कारण की ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे हे त्यांना संपूर्णपणे कळलेलं आहे.
ताई, याच्या
जनतेने ठरवलंय आता की कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं. देवळाची जनताच अशी आहे की ती अगोदरच ठरवत असते की कोणाला निवडून द्यायचं, कुणाला पाडायचं. आधी पाडायचं ठरवते आणि मग निवडून द्यायचं ठरवते. कारण समोर जे चेहरे येतील त्यातून ते चेहरा चांगला चेहरा निवडतात आणि ते त्यांना मतदान करतात.
शिवसेना पक्षाचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या नावाचं हे पत्र आहे. तुम्ही त्यांच्याशी काही संवाद साधला का? खरं म्हणजे सुरुवातीला एबी फॉर्म देण्या वेळेला ते उपस्थित होते, नंतरच्या काळामध्ये ते तुमच्यासोबत दिसलेच नाही. नेमकं काय घडलं?
प्रचाराचा असं गिरणधुमाळी चालू आहे. त्यांचा माझा फोनवर दर एक दोन दिवस तयारी कशी चालू या संदर्भात बोलणं सारखं चालू असतं. मला रात्री साधारणपणे बारा एक वाजता कळलं की हे असंच पत्र आले, कारण मी काल दिवसभर प्रचंड बिझी होते. चुंचाळ्याला माझी मोठी प्रचार दौरा होता, त्यानंतर इतरही भेटी होत्या जाऊन घरोघरी, तर त्यामुळे मला खूप उशिरा कळलं. आणि आज सकाळी खरं मला अजून पाच दहा भेटी होत्या, ते सकाळी मी निघाले. कारण की आता तो विचार करत बसण्यापेक्षा मला असं वाटतं की वेळ कमी आहे, जनतेपर्यंत पोहोचायला पाहिजे. काय समज गैरसमज असेल तर हे आपण काढून टाकायला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे मतदानाला.
खरं तर ही मैत्रीपूर्ण लढत म्हणून आपण लढत होतात
अशा स्वरूपाचं पत्र,
हो,
आणि असं असताना हे पत्र व्हायरल करून एकमेकांमध्ये स्पर्धा होते असं वाटत नाही?
मला तर खरं हे वाटतं की दादांना हे पत्र स्टेजवर वाचून दाखवावं लागलं, त्यातच बऱ्याच गोष्टी आल्या.
हम्म.
त्याचं काही एक्सप्लेनेशन द्यायला नको किंवा काय ते सांगायला नको. एवढं मात्र नक्की आहे की त्यांचा पराजय तर नक्कीच आहे. जनता इतकं दिशाभूल करतायत त्या की जनता आता ऐकणार नाही. त्यांनी ठरवलं की त्यांना आता पाडायचं आणि त्यांचा पराजय निश्चित आहे, त्यात पडणार.
हे अशा स्वरूपाचं पत्र व्हायरल झाल्यानंतर पक्षाकडनं काही आपल्याला सांगण्यात आलं का की तुम्ही थांबू नका किंवा लढा? शिवसैनिकांचं नेमकं काय म्हणणं पडलं, तुमच्या पदाधिकाऱ्यांचं नेमकं काय म्हणणं पडलं?
शंभर टक्के शिवसैनिक माझ्या पाठीमागे आहे.
तेच आता रन झालेले आहे. त्यांनीच निवडणूक हातात घेतली, जनतेने हातात घेतली. तयारीच सगळ्या आमच्या चर्चा असतात की आता उद्या काय करायचं, दर दोन तासांचं काय प्लॅनिंग असेल, सगळं आम्ही शिवसैनिक रात्री संध्याकाळी आमच्या बैठका.
असेल जर समजा ही पाठिंबा देण्याची वेळच आली तर तुम्ही पक्षाचे पदाधिकारी म्हणून एवढा दिवस त्यांच्यासोबत फिरलात, शेवटपर्यंत सोबत राहाल का?
शंभर टक्के पक्षाकडून असा काही आदेश आलेला नाही आम्हाला.
हॅलो,
आमचं पत्र राष्ट्रवादीचे नेते व्हायरल करतात, यावर आम्ही त्याचं खंडन करतो.
हां, बघ बघ.
आमचे नेते आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, यांचा आदेश आमच्यासाठी खूप मोठा आहे.
हम्म? तेच तेच बाईट करतोय, तेच बाईट.
त्यांचा आदेश आम्हा शिवसैनिकांना काही असं आलेला नाही. तुम्ही बघत असाल, मागील दहा दिवसापासून शिवसैनिक घराघरात, तळागाळात शिवसैनिक लोकांपर्यंत पोहोचतोय आणि हा प्रचार करतोय.
हो हो, बाईट करतोय, दोन मिनिट.
खरोखर या शिवसैनिकांचं महाराष्ट्रभरातून लोक कौतुक करताय का सगळी शिवसेना एकत्र येऊन आज ताईंच्या मागे उभी आहे. त्यामुळं हे रंगा रणांगण कोणी सोडणार नाही आणि ही निवडणूक जिंकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
उद्या पाठिंबा घेतल्यानंतर ताई एकट्या पडणार नाही,
नाही नाही पडणार, आम्ही सगळे सोबत असू.
पक्षाचा राजीनामा देऊन की पक्षासहित?
नाही, पक्षासहितही सोबत असू, पण मला पक्षावर पूर्णपणे विश्वास आहे. एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरही विश्वास आहे, ते असं काही आम्हाला डिसिजन देणार नाही.
हॅलो,
कारण की शिंदे साहेब असं नेतृत्व आहे का कार्यकर्त्यांचं मन ओळखणारं नेतृत्व आहे.
दोन मिनिट. नाही आहे, ते झालं, बाईट झालं, दोन मिनिट देतो मी.
काय तुमच्याकडे नेमकं पद आहे आणि या सगळ्या काळामध्ये आता अशा स्वरूपाचं पत्र व्हायरल होत आहे, शिवसैनिक म्हणून या सगळ्या दरम्यान आता काय नेमकं आपलं म्हणणं आहे?
मी स्वातंत्र्यवीर सावरकर गावातला आहे, ध्यानात ठेवा, नगरीतला आहे, भगूर नगरीतला आहे. मी शिवसेनेचा शहर प्रमुख आहे. मी आपणास एवढंच सांगेल का ज्यावेळेस निवडणूक ही जनता हातात घेते आणि अशी काही पत्र येतात, मुळात तर माझं असं मत राहील का राष्ट्रवादी काँग्रेसने जे पत्र व्हायरल केलंय त्यांच्या प्रमुख नेत्याला ते पत्र व्हायरल करावं लागतं. मला एक सांगा, ज्यावेळेस निवडणुका येतात, अहो तुम्हाला जर आम्हाला माघारच घ्यायची होती तर मग तुम्ही इतके दिवस झोपलेले होते का? आज निवडणूक लागली, निवडणूक फार अंतिम टप्प्यात पोहोचली. हे सर्व शिवसैनिक जे मॅडम सोबत फिरताय, हे शिवसैनिक असेच घराच्या बाहेर पडले का? शिवसैनिक हा आदेशावर चालतो, ध्यानात ठेवा. महाराष्ट्र राज्याचे महामहिम मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी आदेश केलेला आहे, शिवसैनिकच नाही सगळेचे सगळे ही जनतेने निवडणूक हातात घेतली. ही निवडणूक जनशक्ती आणि धनशक्ती अशी रंगणार आहे. आणि समोरच्यांच्या पायाखालची वाळू सरकली ना, त्यांनी काल पत्र हे आठ तारखेचं पत्र आज सोळा तारखेला व्हायरल करताय. अहो हे कुठेतरी काहीतरी आता त्यांना असं त्यांना त्यांचा पराजय दिसतोय, त्याचमुळे हे कुठेतरी त्यांचं काहीतरी छोटंसं राजकारण करण्याचा प्रयत्न आहे. पण एक ध्यानात ठेवा, असे पत्र ज्यावेळेस येतात किंवा अशा काही घोषणा करतात, परत सांगतो, कालपर्यंत जे झोपलेले आमचे शिवसैनिक होते काही, पुन्हा जोमाने एकदम जोरात काम करतील आणि त्यांचा उद्रेक होईल. ध्यानात ठेवा, जास्तीत जास्त मताने मॅडम या देवळाली मतदारसंघामध्ये निवडून येतील. शिवसैनिक झोपलेला होता तो काल त्यांनी जागा केला. परत मी सांगतो, शिवसैनिक हा जे काम करणारे काम करत होते, काहींना असं वाटतं यावं का नाही पुढं, यावं का नाही. आज काय झालं तुम्हाला कळतंय, म्हणून तुम्ही ते पत्र पाठवलं. पत्र पाठवून काल झोपलेला शिवसैनिक जागा करून दिलाय. आणि शिवसैनिक जागा झाल्यानंतर तुम्हाला ध्यानात ठेवा, ह्या देवळालीची एक ख्याती दादा, शिवसेनेची देवळाली आणि देवळालीची शिवसेना ही व्याख्या आजची नाहीये आणि धनुष्यबाण चिन्हावरच आजपर्यंत देवळाली पुढे गेलेली, यापुढेही देवळाली धनुष्यबाण पुढे घेऊन जाईल, एवढंच मी सांगतो आपल्याला.